नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी आता तयारीला लागायचं आहे. तर या ठिकाणी आता पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही पेपरचा अभ्यासक्रम काय आहे तर याची आपण डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. या ठिकाणी नेमकं कशा पद्धतीनं परीक्षा पद्धत असते, मार्क्स कसे असतात आणि किती मार्क्स आपल्याला पास व्हायला लागतात ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर तुमच्यासमोर या ठिकाणी 1 नंबरचा जो आहे, तर या ठिकाणी ज्यांचं शिक्षण 12वी पास प्लस D.Ed झालेलं आहे किंवा ज्यांना वर्ग 1 ते 5 यांना शिकवायचं आहे अशांसाठी हा जो अभ्यासक्रम आहे, ज्याला पेपर 1 त्यांना द्यायचा आहे, ज्यांना 6 ते 8ला शिकवायचं आहे त्यांना ग्रॅज्युएशन पाहिजे आणि ज्यांना 9 ते 12ला शिकवायचं आहे त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. त्याच्यासोबत B.Ed M.Ed सुद्धा आवश्यक आहे. तर या ठिकाणी हा जो अभ्यासक्रम आहे तो आपण पाहणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 दोनामध्ये काय फरक आहे हे या ठिकाणी आपण काय पाहणार आहे. बघा, तुम्हाला जो पेपर असतो एकूण 150 क्वेश्चन असतात आणि 150 मार्क्स असतात. तसंच ओपन OBC sorry open यांना 60% मार्क्स हे आपल्याला पास व्हायला पाहिजेत आणि कास्टमधल्या कोणत्याही याच्यासाठी मागासवर्गीयांसाठी 55% मार्क्स पास व्हायसाठी पाहिजेत. जर 150चं जर या ठिकाणी 60नं जर गुणलं तर एकूण 90 मार्क्स येतात आणि कास्टवाल्यांना 55 जर भागलं तर या ठिकाणी मिनिमम तर 84 मार्क्स हे पास होण्यासाठी आपल्याला आवश्यक असतात. तर या ठिकाणी आता आपण कोणत्या विषयाला काय काय प्रश्न येतात आणि कशा प्रकारे येतात बघूया. तर या ठिकाणी मराठी व्याकरण हा जो विषय आहे यामध्ये एकूण 30 प्रश्न आणि 30 गुण या ठिकाणी आपल्याला असतात. त्यासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे किंवा मोरा वाळंबे यांचं पुस्तक वापरू शकता. नंबर 2 आहे गणित विषय, ज्याच्यामध्ये 30 प्रश्न आणि 30 गुण येतात. याच्यासाठी तुम्ही सतीश वसे असतील, सतीश वसे असतील, पंढरीनाथ राणे असतील किंवा नितीन महाले, कुठल्याही एका लेखकाचं गणिताचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. तसंच तिसरा विषय आहे इंग्रजी, यामध्ये 30 प्रश्न आणि 30 गुण या ठिकाणी येतात. याच्यासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे, MJ Shaikh, पालन सुरी, तुम्हाला ज्या लेवलचं समजेल त्या लेवलचं कोणतंही एक पुस्तक तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. नंतर आहे बालमानसशास्त्र. बालमानसशास्त्र सायकॉलॉजी, याच्यामध्ये तुम्हाला CDP 30 प्रश्न विचारले जातात 30 गुणासाठी. याच्यासाठी तुम्ही फडके किंवा इतर जे आहेत प्रकाशन त्यांचे के सागरचे पुस्तक वापरू शकता. चौथा आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यासासाठी या ठिकाणी तात्याचा ठोकळा तुम्ही वापरू शकता. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट महत्त्वाचं की या ठिकाणी ज्यांच्याकडे अभ्यासासाठी वेळ कमी आहे अशांसाठी OOAcademyनं प्रत्येक विषयाच्या शॉर्ट नोट्स बनवलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जर एखादं पुस्तक वाचायला जर 100 तास लागत असतील तर आपल्या शॉर्ट नोट्स तुम्हाला ह्या 40-50 तासामध्ये तुम्ही त्याचा वाचन करून अभ्यास करू शकता. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बालमानसशास्त्राचे आपण या ठिकाणी पूर्ण जे टॉपिक आहेत ते टॉपिक प्लस त्याच्यासोबत 1500 MCQ किती बालमानसशास्त्राचे तयार केलेले आहेत. परिसर अभ्यासचं तुमचं या ठिकाणी नोट्स नोट्स आहेत. प्लस ज्यांना परिसर अभ्यासचे MCQ पाहिजे असतील 6000 MCQ आपण सुद्धा तयार केलेले आहे. मराठी व्याकरण असू द्या, गणित असू द्या, इंग्रजी असू द्या, या सगळ्या प्रश्नांचं तसंच आपण केलेलं आहे. तसंच आपण पेपर 2चा सुद्धा अभ्यासक्रम पाहणार आहे की त्यामध्ये काय डिफरन्स आहे. तत्पूर्वी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे यावर्षी भरपूर जागा भरलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये टेटसुद्धा डिसेंबरमध्ये सरकारनं घेण्याचं आपल्याला काय सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर TET pass नसाल तर तुम्हाला टेटला आता या ठिकाणी अर्ज करता येणार नाही. मागच्या वेळेस बिना TETचं तुम्ही टेट देऊ शकत होते, मात्र आता प्रत्येकाला टेट कंपल्सरी केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला TET pass करण्यासाठी आपली OOAcademyची पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही विषयाची एकत्रितच बॅच तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे पेपर 1ची वेगळी, पेपर 2 सामाजिक शास्त्र किंवा मॅथ सायन्सची वेगळी, असं आपण काही केलेलं नाही. एकाच फीमध्ये तुम्हाला तिन्ही परीक्षा किंवा दोन्ही पेपर तुम्ही या ठिकाणी काय देऊ शकता. तर या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करू शकता. जुन्या प्रश्नपत्रिका जेवढे झालेल्या आहेत 2014 पासून तर 2022 पर्यंतच्या 23 पर्यंतच्या सर्व तुम्हाला या ठिकाणी काय सोल्युशन सहित आपण करून दिलेले आहेत. प्रत्येक परीक्षेच्या 10-10 टेस्ट म्हणजे टोटल 30 टेस्ट या बॅचमध्ये तुम्हाला मोफत आहेत, ते सुद्धा 150 प्रश्नांच्या. सर्व लेक्चर लाईव्ह आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डिजिटल बोर्डवर बघू शकता. तुमच्यापैकी बऱ्याच जणांकडे या ठिकाणी आयफोनचा ॲप आहे, आयफोनवर सुद्धा तुम्ही लेक्चर बघू शकता. तुमच्याकडे जर कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवर सुद्धा लेक्चर पाहण्याची सुविधा आपण काय केलेली आहे, उपलब्ध केलेली आहे. तर अशा बॅचसाठी तुम्ही पटापट जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे, या नंबरवर पटकन कॉल करायचा आहे. 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही हे काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता किंवा OOAcademy Pune app download करू शकता. लक्षात ठेवा, शेवटची सुवर्ण संधी आहे. येणाऱ्या भविष्यातल्या 5 वर्षामध्ये मला वाटत नाही की आता सरकारी शिक्षकांच्या जागा पाहिजे त्या प्रमाणात राहतील, कारण की दिवसेंदिवस जागा कमी होत चाललेल्या आहेत. 5 वर्षातून या ठिकाणी जागा एकदा भरल्या जात असतात. तर या ठिकाणी आता तुम्हाला एकच संधी आहे की तुम्ही पटकन बॅच जॉईन करून तुमचं रिव्हिजन या ठिकाणी का स्टार्ट करू शकता, कारण की स्वतः पर्सनली अभ्यास करत असल्यामुळे प्रत्येक विषयाला आपण वेळ देऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी हे रिव्हिजन बॅच आहे. तर आता या ठिकाणी पेपर 2 ज्याला 6 ते 8 किंवा ज्यांना या ठिकाणी 8 ते 11 12चं शिक्षक बनायचं आहे यांच्यासाठी पेपर 2 देणं आवश्यक आहे. ज्यांचं B.Ed किंवा M.Ed झालं असेल असे सर्व हा पेपर देऊ शकतात. लक्षात ठेवा, मराठी जो व्याकरण आहे हे पेपर 1चं तुम्हाला 30 प्रश्न 30 मार्क कॉमन आहे पेपर 1चा. बालमानसशास्त्र सुद्धा तुम्हाला पेपर 1ला 30 प्रश्न 30 मार्क कॉमन आहे. इंग्रजी व्याकरण सुद्धा तुम्हाला पेपर 1चं जसं आहे 30 प्रश्न 30 प्रश्न आणि 30 मार्क हे कॉमन आहे. मात्र या ठिकाणी आता तुम्हाला 4 नंबर आणि 5 नंबर हा जो विषय आहे, 4 नंबर आणि 5 नंबर हा जो विषय आहे हा या ठिकाणी तुम्हाला ऑप्शनल आहे.
जर एकतर तुम्हाला गणित आणि विज्ञान पेपर 2मधलं सोडवायचं आहे, एकतर तुम्हाला पेपर 2मधलं सामाजिक शास्त्र या ठिकाणी सोडवायचं आहे. म्हणजे तुम्हाला हे 60 मार्क और खालचे 60 मार्क कुठल्यापैकी एक तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला ऑप्शन नाहीच आहे, तुम्हाला स्वतः ठरवायचं आहे. कारण की बघा, ज्यांचं BA झालेलं आहे, म्हणजे ज्यांचं BSc झालं आहे किंवा BCom झालेलं आहे, असे लोक जनरली गणित आणि विज्ञानचे टीचर या ठिकाणी होत असतात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला गणित आणि विज्ञान हे ऑप्शनल तुम्हाला घेणं आवश्यक आहे. आणि ज्यांना इंग्रजी, मराठी, या ठिकाणी गणित विज्ञान सोडून कोणत्याही विषयाचा जर तुम्हाला शिक्षक बनायचं असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्र हे घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे सर्व लेक्चर्स पेपर 1 पेपर 2चे एकाच बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. आता राहिली गोष्ट तुम्हाला गणित विज्ञानचे, तर याचे आपण नोट्स तयार केले. विज्ञानचं तर आपण काय केलेलं आहे, सर्व टॉपिक प्लस 1500 MCQ, 1500 MCQचे आपण नोट्स तयार केलेले आहेत. तसंच सामाजिक शास्त्राचे सुद्धा या ठिकाणी आपण 6000 MCQ तयार केलेले आहेत. सामाजिक शास्त्र म्हणजे जे पण विषय असतील, इतिहास, भूगोल, विज्ञान, या ठिकाणी अर्थशास्त्र असतील, राज्यघटना असेल, चालू घडामोडी काही त्याच्यामध्ये, तर त्याचे 6000 MCQ plus 12,000 one liner question तयार केलेले आहेत. म्हणजे कमीत कमी टायमात जास्तीत जास्त अभ्यास. तर ह्या नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकतात. नोट्स हे तुम्हाला पोस्टानं दिनांक 4 दिवस ते 8 दिवसामध्ये घरपोच पोहोचणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, हा जो नंबर आहे या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉल करायचा आहे 8010457760, जेणेकरून त्या नोट्स तुम्हाला घरपोच येतील. लक्षात ठेवा, बरेच जण नोट्स घ्यायला परीक्षा आली की नोट्स घेतात. लक्षात ठेवा, तसं करू नका. परीक्षा आल्यावर काहीही वाचणं होत नाही. आतापासून जर वाचणार तर थोडं थोडं वाचलं तरी नोट्स आणि अभ्यास पूर्ण कंप्लीट होईल. वेळेवर तुम्ही नोट्स मागवणार आणि संपूर्ण अभ्यास होणार नाही. त्यासाठी आजच तुम्ही नोट्सची डिमांड करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. ज्यांना मागच्या परीक्षेमध्ये भरपूर मार्क्स मिळाले असतील मात्र यावर्षी मिळतील असंच नाही, त्यासाठी तुम्हाला कमीत कमी रिव्हिजनसाठी तरी तुम्हाला अभ्यास सुरू करणं आवश्यक आहे किंवा बॅच जॉईन करणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे हा तुमचा सिलेबस आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. हा व्हिडिओ तुम्ही लाईक करायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील किंवा कमेंट असतील परीक्षेबद्दल, अभ्यासाबद्दल, पात्रतेबद्दल, तर माझा नंबर दिलेला आहे. या नंबरला आपण काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. येथे मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.